नमस्कार शेतकरी बंधूंनो, Agro with Marathi आपले यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाई संदर्भात अतिशय महत्त्वाची व आनंददायी बातमी आहे. तर मित्रांनो, या शेतकऱ्यांना नोव्हेंबरमध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना वाढीव दराने नुकसान भरपाई थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात या दिवशी जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, पाहूयात काय आहे महत्त्वपूर्ण अपडेट, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर जिल्ह्यात नोव्हेंबर महिन्याच्या शेवटी तीन दिवसात मान्सूनोत्तर पावसाने जोरदार हजेरीही लावली होती. तर यामुळे तीन हजार सातशे अठ्ठावन्न शेतकऱ्यांना याचा फटका हा मोठ्या प्रमाणावर हा बसला आहे. यामुळे कापूस, तूर, ज्वारी, हरभरा व फळबागांचे हे देखील मोठ्या प्रमाणावर हे नुकसान झाले होते. तर यात नायगाव, अर्धापूर, मुखेड व भोकरमध्ये सर्वाधिक पीक नुकसान झाल्यामुळे जिल्हा प्रशासनाने भरपाईसाठी पाच कोटी एकावन्न लाखांची मागणीही केली आहे. तर ही भरपाई जिरायतीसाठी, बागायतीसाठी व फळ पीक विमा धारकांसाठी वाढीव स्वरूपात मिळणार असल्याची माहितीही सूत्रांनी दिलेली आहे. तर जिल्ह्याच्या यंदा जुलै व ऑगस्टमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे खरीपातील मो पिकांचे मोठ्या प्रमाणावर हे नुकसान झाले होते. तर त्यानंतर पुन्हा नोव्हेंबर महिन्यात सत्तावीस, अठ्ठावीस व एकोणतीस तारखेला या दरम्यान एकूण पंधरा मंडळातील अतिवृष्टी ही अर्धापूरमध्ये केळी, पपई बागा त्याचबरोबर आडव्या झाल्या होत्या. तर तुरींच्या फुलांची देखील मोठ्या प्रमाणावर गळ ही झाली आहे. तर वेचणीला आलेल्या कापसाच्या वरचे देखील वातीही झाल्या आहेत. तर याच बरोबर शेतकऱ्यांचे अतोनात हे नुकसान हे पाहायला मिळाले होते. तर वीज पडून पाच जनावरेही दगावली होती. तर या दरम्यान शासनाच्या निर्देशानुसार तेहतीस टक्केपेक्षा जास्त हे नुकसान झाले असल्यास याचे पंचनामे करून जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी यंत्रणेला हे दिले होते. तर त्यानुसार हे पंचनामे पूर्ण झाले आहेत. तर यात नायगाव, अर्धापूर, मुखेड व भोकर या चार तालुक्यांमध्ये सर्वाधिक नुकसान झाल्याचे हे समोर आले आहे. तर या भागातील तीन हजार सातशे अठ्ठावन्न हेक्टरवरील पिकांचे हे नुकसान झाले आहे. तर गारपिटीने जिरायती, बागायती व फळपिकांचे एकूण तीन हजार सातशे अठ्ठावन्न हेक्टरवरील हे नुकसान झाले आहे. तर जिल्हा प्रशासनाने अपेक्षित पाच कोटी एकावन्न लाख इतक्या निधींची मागणी ही शासनाकडेही केली आहे. तर असे निवासी उपजिल्हाधिकारी महेश वडदकर यांनी सांगितले आहे. तर तीन हेक्टरच्या मर्यादेत ही वाढीव दराने मदत शेतकऱ्यांनाही मिळणार आहे. तर जिल्ह्यातील नोव्हेंबरमध्ये झालेल्या नुकसानीबाबत शासनाने शेतकऱ्यांना वाढीव मदतीसह तीन हेक्टरपर्यंतच्या मर्यादित देण्याचे हे जाहीर केले आहे. तर यामध्ये जिरायती पिकांसाठी हेक्टरी तेरा हजार सहाशे व बागायतींसाठी सत्तावीस हजार तर फळ पिकांसाठी छत्तीस हजार रुपये हे शेतकऱ्यांना देण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, हे वाढीव दराने नुकसान भरपाई ही थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यांवरती ही जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आजची माहिती ही माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे बेल नोटिफिकेशन ऑन करा. धन्यवाद.